त्या ठिकाणी झालेत, लोकप्रतिनिधींची नाराजी आणि मग थोडा गोंधळही झाला, ए बी फॉर्म पळवापळवी झाली, ते तुम्ही सगळं दाखवलेलं आहे. आणि हे प्रवेश करताना सुद्धा काय गोंधळ झाला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी आपण दाखवलेलं आहे. पण मला वाटतं राजकारणामध्ये की सगळ्या शंभर टक्के गोष्टी मनासारख्या होतात असं नसतं. एखादा विषय मनाविरुद्ध गेला की मग त्या विरोधामध्ये आपण इतका संताप राग व्यक्त करावा, मला वाटतं हेही काही योग्य नाही. त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, आमचे रवींद्र चव्हाण आहेत, बावनकुळे, त्यांना सगळ्यांना ही माहिती आहे, त्यांनी सर्वांना समज त्या बाबतीमध्ये त्याही वेळेला दिलेली आहे.
भाऊ, शिवसेनेच्या आमदारांनी आज वादग्रस्त विधान केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा उल्लेख जो आहे तो एकेरी केलाय. तुमचा मुख्यमंत्री आमच्यामुळे निवडून आला असं त्यांनी थेट भाषणात म्हटलंय.
आणि मी आत्ताच आपल्या चॅनलवर बघितलं आणि ते ज्या भाषेत बोलतायत मला वाटतं त्यांची पहिलीच टर्म आहेत. खरं म्हणजे अनिल बाबर साहेब माझे चांगले मित्र होते, गेल्या पस्तीस वर्षापासून मी या सदनामध्ये आहे आणि ते सुद्धा बऱ्याच वेळा निवडून आलेले आहेत, निवडून आलेले होते. पण त्यांचे जे चिरंजीव आहेत आणि आज मला सगळं आश्चर्य वाटलं की ज्या भाषेमध्ये ते बोलता आहेत, तुझ्या मुख्यमंत्र्याला कोणी निवडून आणलं त्याला विचार, आम्ही आम्ही सगळे आहेत म्हणून ते मुख्यमंत्री म्हणजे एकेरी भाषेत बोलले, ते मी ते बोलू शकत नाही, अशा एकेरी भाषेमध्ये त्या ठिकाणी बोललेले आहेत. मला वाटतं अजून त्यांची पहिलीच वेळ आहे आणि त्यावर अजून ते सगळे म्हणले की सगळे पक्ष मीच चालवतो इथे, काँग्रेस मी चालवतो, राष्ट्रवादी मी चालवतो, उबाठा मी चालवतो, भाजपसुद्धा मीच चालवतो इथे, सगळे पक्ष माझ्या खिशात आहे. मला वाटतं अतिशय चुकीचं स्टेटमेंट त्यांचं आहे. त्यापेक्षाही गंभीर मुख्यमंत्र्यांवर ते एकेरी भाषेमध्ये बोलतायत. अजून त्यांचं खरं राजकारणाच्या वयाची म्हणजे अगदी सुरुवात आहे, आता असं झालेलं आहे, वर्षभरात दीड वर्षापूर्वी ते निवडून आलेले आहेत आणि त्यांनी तोलून मापून बोललं पाहिजे मला असं वाटतं. म्हणजे त्यांचे आता काय बोलावं मी, ते लहान आहेत, नवीन आहेत, पण मला वाटतं की त्यांनी थोडं राजकारण समजून घ्यावं. बाबर साहेब आमच्यासोबत होते पण ते कधीच त्यांचा असा तोल आजपर्यंत गेला नाही, मी इतक्या वर्षांना बघितलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने बोलतायत. मला वाटतं शिंदे साहेबांनी त्यांना समज देण्याची गरज आहे, सगळं आहे, नाही तर मग सुरुवातीला शेवट होईल.
भाऊ
तुम्ही असं समजू का सगळे आमच्या खिशात आहे, भाजपाला तुम्ही काय खिशात घेतात, भाजपाला तुम्ही काय चालवतात? मला वाटतं थोडं तोलून मापून बोललं पाहिजे. फार हवेत राहता कामा नये, पहिली टर्म आहे आपली, नाही तर मग ती शेवटची ठरता कामा नये.
भाऊ राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत अनेक तर्कवितर्क जे जे लावले जातात, अजितदादांच्या निधनानंतर हे सगळे तर्कवितर्क लावले जातात, याकडे कसं बघताय?
कसले
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र
विलिनीकरण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र.
मला वाटतं हा त्यांचा प्रश्न आहे. आता ते म्हणतात बोलणं झालं, हे म्हणतात बोलणं झालं नाही, ते म्हणतात, आता काय तो खरं म्हणजे आमचा प्रश्नच नाही आहे. आता दादा गटाचे सगळे लोक म्हणतायत, जे नेते आहेत दुसऱ्या फळीतले ते सगळे म्हणतायत की आमचं काही बोलणं झालेलं नाही, अजिबात आमच्या कानावर सुद्धा विषय नाही. आता पवार साहेबांकडूनच म्हटलं जातंय झालं झालं झालं. आता हा दोन्ही पवारांच्या कुटुंबातलाही प्रश्न आहे आणि दोन्ही पक्षामधला प्रश्न आहे.
त्या बाबतीत आम्हाला कुठली माहिती नाही खरं म्हणजे. त्यामुळे
त्याला लागूनच एक असं आहे की अजित पवार या सगळ्या बैठका सुरू होत्या त्यावेळेस अजित पवार याला सहमत होते असं देखील कळतंय, पण त्यांच्या टर्म्स अँड कंडिशनवर, कारण एकाच राष्ट्रवादी आता कुठली दोन सत्ता केंद्र होणार नाहीत असं अजित पवारांचा पवित्रा होता आणि म्हणून या बैठका लांबल्या. म्हणजे जर एकत्र यायचंच असेल तर मग जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांनी देखील अजित पवारांच्याच नेतृत्वात काम करावं असं देखील होतं. अर्थात अंतिम टप्पा जर आला असता तरच भाजप चर्चा झाली असती. काय वाटतंय?
मला वाटतं या संदर्भात काय चर्चा झाली काय नाही हे कोणालाच माहीत नाही. याचं कुठे रेकॉर्डिंग नाही आहे, याचं कुठे त्यांनी कुठे बाईट दिलेलं नाही आहे. त्या अंतर्गत त्यांच्या चर्चा होत्या. आता काय झाल्या काय नाही झाल्या, का झाल्या का नाही झाल्या या बाबतीमध्ये सगळे दोन्हीकडचे पार्टी जे आहेत ते वेगवेगळे स्टेटमेंट करतायत, वेगवेगळे बोलतायत. त्यामुळे मला असं वाटतं की दोन्ही मिळून ठरवतील काय असेल नसेल ते.
पण पण पण
पण सर, आज शरद पवारांनी ज्या प्रकारचं उद्गार काढले, याआधी देवेंद्र फडणवीसांनी देखील म्हटलं होतं की जर इतक्या प्रमाणात चर्चा केली जात होती की जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायचं, रोहित पवार यांना राज्यमंत्रीपद द्यायचं, तर असे विषय दादांनी माझ्यासोबत चर्चा केली असती, मात्र दादांनी या संदर्भात माझ्याशी कुठलीही चर्चा केली नव्हती.
हम्म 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 हो हम्म हम्म हम्म
त्यामुळे असं वाटत नाही की कुठलीही अशा प्रकारची चर्चा झाली असावी. मात्र शरद पवार की फडणवीस या चर्चेत कसे काय असतील, त्यांना काय अधिकार?
बरोबर आहे. नाही, अधिकार काय मग तुम्हाला कुठे विचारत होते ते? दादा काय पवार साहेबांना विचारून करत होते का काही? ते मुख्यमंत्र्यांना विचारूनच झालं असतं हे सगळं. हे आधीच जग जाहीरच आहे. त्यांना घ्यायचं, त्यांना मंत्रीपद द्यायचं काय द्यायचं, हा अधिकार सुद्धा मुख्यमंत्र्याचा आहे ना. तुम्ही असं कसं काय म्हणू शकाल त्यांना काय अधिकार म्हणून? ते मुख्यमंत्री आहेत राज्याचे, नेते आहेत विधिमंडळातले, त्यामुळे त्यांना विचारून हा विषय होईल. पण आता आम्हाला याशी काही घेणं देणं नाही. तुमचं काय झालं तर तुम्ही म्हणता बळच अंगात घुसताय, झालं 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 झालं, हे म्हणता झालंच नाही. आता तुमच्या दोन्ही पक्षामधला प्रश्न आहे, तर तुम्ही सामंजस्य सोडवावा.
भाऊ, तुम्ही जे वक्तव्य केलं होतं त्याची माफी सुद्धा मागितली होती, तरी सुद्धा आज नाशिकमध्ये आंबेडकरी जनता जी आहे किंवा संपूर्ण समुदाय जो आहे तो एकवटला होता आणि एक आंदोलन तुमच्यावर मोर्चा विरोधात तुमच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला.
खरं मी तुम्हालाही माहिती आहे मी किती आंबेडकरवादी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती मान सन्मान करतो. प्रत्येक आंबेडकर जयंतीला तुम्ही फक्त मलाच दाखवतात राज्यामध्ये. मी पुन्हा सांगेल, अगदी नाचताना, लेझिम खेळताना, पूर्ण दिवसभर मिरवणुकांमध्ये मीच असतो. अगदी निळं शर्ट घालूनच असतो. असं मी कधी एकदी माझी चाळीस वर्षामध्ये अशी मिरवणूक राहिली नाही की मी त्याशी निळं शर्ट घातलं नाही. मला इतक्या अभिनंदनाचे वर्षा येतात सगळ्या नागपूरपासून, सगळ्या महाराष्ट्रातून, आणि विशेष करून सगळे आमचे आंबेडकर नेते आहेत त्यांचेसुद्धा मला सगळे फोन येतात.